हॅलो, मी Supriya चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि आम्ही आलेलो आहोत आता आपल्या सांगलीच्या आराध्य दैवत गणपती मंदिरामध्ये. तर बघू शकता आज आहे गणपती जयंती, गणेश जयंती. तर गणेश जयंतीच्या निमित्तानं आम्ही इकडं आलेलो आहोत. तर सजावट खूप सुंदर केलेली आहे मंदिराची आणि खूप गर्दी पण झालेली आहे इथं बघू शकता. आणि आतमध्ये पण खूप सुंदर सजावट केलेली आहे. आज आहे बाप्पाचा वाढदिवस, मग ते वाढदिवस साजरा करण्यासाठी सर्व लोक इकडे जमा झालेले आहेत आणि खूप गर्दी झालेली आहे. सात वाजलेले आहेत आता संध्याकाळचे आणि आरतीचं टायमिंगसुद्धा झालेलं आहे आणि खूप गर्दी भ झालेली आहे इथं. आणि ह्या गर्दीतून वाट काढत आम्ही आत चाललेलो आहोत आणि बघा आतमध्ये पण छान छान सजावट केलेली आहे. आणि सकाळीच मी बघितलं होतं ऑफिसला जाताना की सजावट खूप छान झालेली आहे. तर ती तीच आता बघण्यासाठी आणि संध्याकाळचं दर्शन घेण्यासाठी आम्ही आता इथं मंदिरामध्ये आलेलो आहोत.
बासरीचं केले बघितलं का? हो, बासरीचं बघितलं काय? छान केलं का नाही?
आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच इथं खूप गर्दी झालेली आहे आणि खूप लांबून लांबून लोक इथे येत आहेत. आणि ही ती सजावटसुद्धा खूप छान छान असते. प्रत्येक संकष्टीला सुद्धा इथं खूप गर्दी असते आणि प्रत्येक संकष्टीला काही ना काही वेगळं अशी सजावट केलेली असते मंदिरामध्ये. तर आपले सांगलीचं गणपती मंदिर खूपच खूप प्रसिद्ध आहे आणि आपला हा गणपतीसुद्धा नवसाला पावणारा आहे, त्यामुळे इथं खूप गर्दी असते. आणि इथेही हत्तीची मूर्ती बघितली की आपल्याला बबलू हत्तीची आठवण येते, कारण बबलू हत्ती खूप चांगला होता. आम्ही लहानपणापासून इथं मंदिरामध्ये जात होतो, त्यावेळी बघत होतो की बबलू हत्ती हत्ती तिथं नेहमी असायचा. आम्ही बघायला जायचो आणि खूप छान वाटायचं आणि खूप चांगला होता हत्ती तो. आणि त्याचीच प्रति प्रतिकृती आता इथं उभं केलेली आहे मंदिरामध्ये. सातचं टायमिंग आहे, आरतीची वेळ आहे, तर खूप गर्दी आता झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात आतमध्ये आरती चालू होणार आहे. तर आतमध्ये जाणं काही शक्य नाही आहे आता आरतीच्या वेळेस, तर पुढं मी आतमध्ये जाऊन मग शूटिंग केलेलं आहे. आणि इथं बघू शकता खूप छान सं सुंदर सजावट वगैरे इथं केलेली आहे आणि खूपच गर्दी आता संध्याकाळची इथं झालेली आहे.
इकडे एक आहे आपली लाईन रंगोली नाहीत का म्हणा, म्हणजे सगळे मुद्दाम ठेवल्यात की ते कलर
त्याला कलर असा मो- हे पाहिजे होतं, कृष्णाचा कलर असतो ना, ब्ल्यू कलर,
हा निळा किंवा स्किन कलर दिला असता तरी चालला असता.
ब्ल्यू कलर द्यायला पाहिजे श्रीकृष्णाचा.
आपल्या लाडक्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी सगळेच इथं आतमध्ये येत असतात, खूप गर्दी होत असते. आणि बघू शकता मंदिर आतमधून सुद्धा खूप छान सजवलेलं आहे, खूप छान मंदिराची सजावट आहे आणि हा झुंबर सुद्धा खूप मोठा आहे इथं बघू शकता. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हा ही जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे ती पूर्ण आपल्या पटेल चौकातून खूप लांबून आपल्याला ही मूर्ती दिसते. तर तिथं उभारले तरी आपल्याला गणपती बाप्पाची मूर्ती दिसते आणि तिथून सुद्धा आपण दर्शन घेऊ शकतो. अशा पद्धतीचं हे आपलं दर्शन घडतं. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत बाप्पाचे दर्शन घडावं यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. आणि खूप खूप गर्दी झालेली असल्याकारणाने व्हिडिओ करणं पण थोडंसं अशक्यच होतं, पण तरीही मी त्यातून शूट केलेलं आहे. आणि तुम्ही बोळ पण बघू शकता, छोटेसं शूटिंग शूट करून.
इकडे इकडे पर साडे
आई ते पोरं थांबल्यात पाक.
कुठे आहेत?
नाही नाही कोणतं वेगळा पोरगा येल्लो शर्टची सगळी बाबाच वाटायला काय करायचं.
येलो शर्ट
हा काय ते गारवा बनवायला थांब तर.
नाही, तिकडे थांबले असतील का तरी?
आई आली.
कुठे आहेत?
बाबा काय ते नीट बघायला पण मला
मी पण घेतलं की तसंच ते सगळीकडे तसंच असते, तेवढ्यातच करायचं असतं.
बाबा ते हकलाल ते काय दिसलंच नाही ते इथं.
पाया पडून घ्यायचं असतं पटकन.
मी तिकडनं बघत होते, ही म्हटली इकडे इकडे ओरडते, इकडे इकडे.
तसं नाही ग, दर्शन पटकन घ्यायचं आणि जेवढ्यात संधी मिळाली तेवढं घ्यायचं.
क्लिअर दिसलं बा, दोन तीन वेळा मला दर्शन चांगलं झालं.
एकदाच दिसलं मला. मला असले मंदिर आवडत नाही. बघायला आता लहानपणी पण काय मी सज्जनगड ह्याला ट्रिपला गेलतो काय, आणि काय बघितलं कुठलं पण देव बघितलं काय माहिती नाही. नुसतं की सगळीजण पाय पडायला म्हणून आपण पाय पडून आलो.
तर इथं काय झालेलं आहे तर दर्शनाच्या वेळी तिथले जे सिक्युरिटी लेडीज असतात त्यांनी आमच्या आर्याला पुढे ढकललेले आहे, त्यामुळे ती खूप चिडलेली आहे. काय हो झालेलं आहे, खूप गर्दी आहे, त्यामुळे ते पुढं दर्शन घेऊन घ्यायला तिथं जास्त वेळ थांबू देत नाही आहेत. ते खूप गडबडीनं दर्शन घेऊन पुढं जाण्यास सांगत आहेत. तर त्याचा तिचा राग खूप आलेला आहे तिला. तर असंच असतं, ती लहान आहे, आपण तिला समजून सांगणं गरजेचं आहे. तर मी तिला सांगितलेलं आहे की तिथं त्यांना जास्त वेळ कुणाला उभं राहू देण्याची गर परवानगी नसते आणि त्यामुळं आपणच गडबड करून दर्शन घेऊन बाहेर पडायचं असतं. तर इथं बघितलं तर शूटिंगसाठी पण, फोटोशूट करण्यासाठी पण इथं थोडंसं पॉईंट त्यांनी केलेले आहेत आणि खूप सुंदर अशी सजावट मंदिराची बाहेरूनच केलेली आहे. बघू शकता बासरीची ही सजावट आहे. आणि जे कोणी माझे व्हिडिओ बघत आहेत त्यांनी जर सांगलीला तुम्ही जर आलात तर नक्कीच आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी नक्की आमच्या गणपती बाप्पाच्या मंदिराला दर्शन भेट द्या दर्शन घेण्यासाठी. आणि आपला हा बाप्पा नवसाला पावणारा आहे, त्यामुळं बरीच लांबून लांबून लोकं आपल्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी सांगलीला येतात. तर तुम्हीसुद्धा नक्की या आणि तोपर्यंत सर्वांना गणपती बाप्पा.